सध्या महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली असून अनेक भागामध्ये ढगफुटी सदृश्य घटना देखील त्या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच सध्या raygad किल्ल्यावरचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये बराच व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये रायगडावर ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे किल्ल्यावरून खाली वाहताना चित्र पाहायला मिळत आहे. यामध्ये पर्यटक आणि शिवप्रेमी अडकून बसल्यानं नेटकरी आणि शासनाकडून याबाबतची चिंता व्यक्त केली जाते. सध्याच्या पावसाळ्याच्या हंगामामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं ढगफुटीच्या घटना घडत असल्यामुळं धबधबा असेल किंवा पर्यटन स्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करू नये, तसेच सावध प्रवास करावा अशा पद्धतीच्या सूचना देखील या निमित्तानं देता येत आहेत. सध्या व्हायरल झालेल्या या रायगडावरच्या व्हिडिओमध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये किल्ल्याच्या पायऱ्यावरून खाली जातानाचं चित्र पाहायला मिळत असून पर्यटक कडेच्या असलेल्या कटड्याच्या पाईपला धरून बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्याची ही परिस्थिती अतिशय चिंताजनक असून या संपूर्ण परिस्थितीमध्ये पर्यटकांनी स्वतःची काळजी घेऊन त्या ठिकाणी पर्यटनाला जावं असं देखील सांगण्यात येत आहे.